नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश जाधव. Maharashtra News YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले सोयाबीन बाजारभाव काय तर चला बघूया. बाजार समिती आहे शिंदी सेलू, अवकाली आहे एक हजार सव्वीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे त्रेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशिम, अवकाली आहे तीन हजार क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे सत्तेचाळीसशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक्केचाळीसशे पाच रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाली आहे चौवेचाळीसशे त्र्याण्णव क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे पाच रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जालना, अवकाली आहे एकोणचाळीसशे बावन्न क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लातूर, अवकाली आहे एकोणीस हजार चारशे एकोणचाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे बेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक्केचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर, अवकाली आहे आठशे पासष्ट क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे एक्केचाळीसशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे एकोणचाळीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, अवकाली आहे चौसष्ट क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे छत्तीसशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लासलगाव, अवकाली आहे तीनशे तेवीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे बेचाळीसशे अडोतीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक्केचाळीसशे चौसष्ट रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे सोयाबीनचे बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आज जास्त ठिकाणी एक्केचाळीसशे बेचाळीसशे महाराष्ट्रामध्ये सर्वसाधारण सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. धन्यवाद.